पाहूया पुढची बातमी. खासदार निलेश लंके हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. अहिल्यानगर शिर्डी रस्त्याच्या कामासाठी निलेश लंके यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे. नितीन गडकरींशीच बैठक झाली असती तर निकाल लागला असता असं सुद्धा निलेश लंके यांनी यावेळी बोलताना म्हटलं. तर निलेश लंकेच्या पालकमंत्र्यांवर त्यांनी अक्षरशः आरोप केलेले आहेत, त्यांना टोला लगावलेला आहे.
अ, त्यांनी जी मिटिंग घेतली अ, त्यांच्या अ, माझ्या माहितीनुसार एवढं कामाच्या व्यापात त्यांच्या लक्षात आलं नसेल. अ, त्यांनी राज्य सरकारच्या मंत्री महोदय आणि ती अशी मिटिंग कॉल केली. अ, जर तुम्हाला ती या रस्त्याच्या बाबत मिटिंगच करायची असती तर गडकरी साहेबांसमोर करायला पाहिजे मिटिंग. गडकरी साहेबांशी अ, संपर्क करून हे करायला पाहिजे. म्हणजे अ, मी सांगितलं त्यांना दुसरे काही काम असतील त्यात हा विषय पण घेतो ना आपण, नाही का एखादा चार विषय असल्यानंतर एखादा विषय अरे ते काय झालं कामाचं असा विषय झाला असं, पण त्याच्या आणि या रस्त्याच्या मिटिंगचा काही संबंध नाही.